कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है. सतियों के नाम पे तुझे जलाया, मीरा के नाम पे जहर पिलाया. सतियों के नाम पे तुझे जलाया, मीरा के नाम पे जहर पिलाया. सीता जैसी अग्नि परीक्षा जग में अब तक जारी है. कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है. इल्म हुनर में, दिल दिमाग में, किसी बात में कम तो नहीं. इल्म हुनर में, दिल दिमाग में, किसी बात में कम तो नहीं. पुरुषों वाले सारे ही अधिकारों की अधिकारी है. कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है.
मंडळी नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर जागतिक महिला दिन आहे आणि याच निमित्ताने आपण विविध क्षेत्रातल्या महिलांचं करिअर आणि त्यांचा सक्सेस जाणून घेतोय, त्यांच्याकडनं काही संदेश सुद्धा जाणून घेतोय. पण आज मी अशा एका महिलेसोबत आहे का ज्या महिलेने आपलं स्वतःचं नाव एका वेगळ्या क्षेत्रात केलं. खरं तर जर्नलिझम म्हणजेच पत्रकारिता. पत्रकारितेमध्ये आम्ही नेहमी सांगतो का एक फोटो एखाद्या वर्तमानपत्रात छापून येतो, त्या फोटोमध्ये जो काही कंटेंट असतो किंवा जे काही दाखवलेलं असतं ते 1000 ओळी लिहिल्यानंतर सुद्धा 1000 ओळी लिहिल्यानंतर जे सांगावं लागतं, लिहावं लागतं, ते एका फोटोमधून प्रतिबिंबित होतं. खरं तर हा फोटो खूप महत्त्वाचा असतो. एकेकाळी प्रिंट मीडिया असेल, अलीकडच्या काळामध्ये आपण TV journalism असेल, यामध्ये फोटोग्राफरचं खूप महत्त्व असतं आणि काही माध्यमांमध्ये फोटोग्राफरला अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. नव्हे नव्हे तर फोटोग्राफर न म्हणता अशा व्यक्तीला व्हिडिओ जर्नलिस्ट म्हटलं जातं. म्हणजे काय तर पत्रकारितेमध्ये सर्वात महत्त्वाचं काम, तिसरा डोळा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो असतो व्हिडिओग्राफर, व्हिडिओ जर्नलिस्ट. अशीच एक महिला माझ्यासोबत आहे जुन्नरमधल्या पारुंडे गावामध्ये. माझ्यासोबत ताई आहेत. ताई, स्वागत आहे तुमचं. तुमचं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना आणि फोटोग्राफीची आवड तुम्हाला साधारण कधीपासून सुरू झाली हा सगळा प्रवास जाणून घ्यायचा आहे. पण पहिल्यांदा एकदा तुमचं नाव सांगा प्रेक्षकांसाठी.
नमस्कार, मी जयश्री पवार.
मी पारुंड्यामध्ये राहते आणि या छोट्याशा गावामध्ये माझ्या मुलीसाठी म्हणजे माझ्या मुलीसाठी कॉम्प्युटर घेतला.
हं, हं.
पण आता ती शाळेत जायला लागली आठवीला. मुलीसाठी कॉम्प्युटर घेतला एक जुना आणि ती आठवीमध्ये गेल्यानंतर तो कॉम्प्युटर नेहमी बंद पडत राहिला.
हं, हं. हं, हं, हं.
मग त्याला 2 वेळा मी फॉर्मेट वगैरे केलं.
हं, हं.
मला असं वाटायला लागलं आपणच जर हे शिकलो तर हे फॉर्मेट वगैरे करायची हे गरजच पडणार नाही ना.
हं. गरज नाही.
मग मी DTP वगैरे DTPला फॉर्म भरला.
हां, हां.
साई सोनममध्ये मी DTP केलं.
हं, हं.
DTPमध्ये माझा पहिला नंबर आला.
हं, हं.
त्याच्यानंतर मग मी MSc
कोणतं वर्ष होतं साधारण ते? का त्या दरम्यान तुमचं वय आणि तुमच्या मुलीचं वय म्हणजे त्या वयाच्या दरम्यान तुम्हाला फोटोग्राफीची आवड निर्माण झाली?
म्हणजे साधारण 2008ला.
वाटला.
2008ला मी फोटोग्राफीत याच्यामध्ये हे केलं, म्हणजे सुरुवात केली फोटोग्राफीला.
हं. हं, हं. हं, हं, हं.
2008लाच मी क्लास लावले आणि त्याच्यानंतर MSCIT वगैरे पूर्ण केलं.
हं. हं, हं, हं.
पण MSCIT माझी 2 याच्यावरून गेले थेरीमध्ये.
हं, हं.
मग मी अशी खचले का बाबा आपल्याला आता नाही होऊ शकत. पण माझे मिस्टर मला त्यांनी खूप साथ दिली.
हं.
ते म्हटले होऊ दे, जाऊ दे, परत तू ट्राय कर. मी परत ट्राय केले, म्हणजे चांगल्या मार्क्स पास झाले.
हां, हां.
पण एवढं करून पण असं वाटायला लागलं का आपण हे MSCIT केली, DTP केली, पण त्याच्यामुळं आपल्याला त्याचा कुटुंबामध्ये फायदा पण झाला पाहिजे ना.
हं. हं, हं.
मग त्याच्यानंतर मग माझ्या असं डोक्यामध्ये आलं का आपण काहीतरी म्हणजे इन्कमचा सोर्स म्हणून ह्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
हं, हं, हं.
मग मी फोटोग्राफीचं माझ्या लक्षात आलं. मग मी मिस्टरांना बोलले.
हं, हं. हं, हं.
तर मग जुन्नरमध्ये त्यांचे एक मित्र आहेत, त्यांच्याशी ते त्यांनी संवाद साधला का माझ्या मिसेसला तुम्ही शिकवाल का.
हं. हं, हं. हं, हं, हं.
पण ते त्यांनी एका मुलीचं नाव सांगितलं, ज्योती फोटो स्टुडिओ. ती पण मुलं म्हणजे अनमॅरिडच होती मुलगी.
हं, हं. हं, हं.
आणि मग त्यांनी तिच्याकडे पाठवलं. मग तिच्याशी आम्ही संवाद साधला.
हं, हं.
तर ती म्हटली हो मी शिकवीन.
हं, हं.
तिने मला खरं फोटोग्राफी व्यवसायामध्ये एकदम सक्सेस केलं.
सक्सेसमध्ये आणलं.
हो
लहानपणी मला थोडं जाणून घ्यायचं, तुमच्या हातामध्ये जो कॅमेरा आहे, अलीकडं खरं तर ह्या कॅमेऱ्याची क्रेज पण आहे बऱ्यापैकी, बरेच फोटोग्राफर वापरतात.
हो.
त्याच्याबद्दल मी पुढे जाणून घेणार आहे. पण लहानपणी कधी असं वाटलं होतं आपण पुढे जाऊन आपल्या लग्नानंतर का ह्या क्षेत्रामध्ये येईल आणि त्यात करिअर करेल, असं कधी वाटलं होतं का? तुमचं मला एक जाणून घ्यायचं, तुमचं लहानपण कुठल्या गावातलं, माहेरबद्दल थोडं सांगा.
नाही नाही, कधीच नाही. माझं माहेर इंदापूर तालुक्यामध्ये लोणी देवकर म्हणून गाव आहे.
हं.
तर त्या गावामध्ये माझा जन्म झाला.
हं.
10वीपर्यंत शिक्षण तिथंच झालं.
हं, हं.
पण असं कधी वाटलंच नाही का आपण पुढं लग्नानंतर आणि एवढं लांब येईल हे पण मला माहीत नव्हतं का असं हे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तर मग त्याच्यानंतर मग इथं आल्यानंतर का या क्षेत्रामध्ये आपण जाऊ, या क्षेत्रामध्ये आपण जाऊ हे असं माहीतच नव्हतं.
हं. हं, हं. हं, हं, हं.
पण हे ओघाओघाने मी या क्षेत्रामध्ये ओढले गेले.
बरोबर, बरोबर.
मला त्याच्यामधली आवड पहिली होतीच, म्हणजे असे नृत्य वगैरे आम्ही शाळेत असताना करायचं, मग ते फोटो वगैरे करायचे ना पहिले.
हं, हं. हां, हां, हां. हं, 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 हं.
त्यामुळं मग थोडंसं आवड असल्यामुळं मी या क्षेत्रामध्ये थोडंसं मला आवड निर्माण झाली.
हं, हं. हां, म्हणजे खरं तर तुम्हाला मुलीमुळं फोटोग्राफीमध्ये यावं लागलं.
हो, बरोबर आहे.
ज्यावेळेस तुम्ही आता तो प्रवास मी परत जाणून घेऊया आपण. ज्यावेळेस तुम्ही कम्प्युटर असेल, घरातल्या मुलीच्या आवडीमुळं सर, नंतर पहिल्यांदा तुम्ही आता जो तुमच्या हातात कॅमेरा हा कुठला आहे आणि पहिला कॅमेरा तुमच्या आयुष्यात कोणता आला नेमका?
माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे पहिले मी सुरुवात जेव्हा केली, माझ्या मैत्रिणीने मला शिकवलं, पण तिने एक महिन्यामध्ये मला व्यवसायालाच लावलं.
हं. हं.
म्हणजे म्हणजे मी ऑर्डर वगैरे, लग्नाच्या ऑर्डर पण तिने मला सांगितलं.
हं, हं.
तिच्या एका मैत्रिणीचं लग्न होतं, ती मला म्हटली, मॅडम तुम्ही जा ऑर्डर करायला.
हं. हां, हां, हां. हं.
तर मी म्हटलं हो, लग्नाची केली आणि तिनेच मला पाठवलं.
म्हणजे आयुष्यातली पहिली ऑर्डर लग्नाचीच केली डायरेक्ट मैत्रिणीच्या. हां.
तिची मैत्रीण शिक्षिका होती, चावणमध्ये शिरवली म्हणून गाव आहे, तर तिथं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर मग तिने तिला फोन केला.
हां. मग थोडं दडपण आलं असेल बुवा.
हां.
पहिला आपण एकतर लग्नाचा पुन्हा पुन्हा लग्न होत नसतं आणि चुकलं तर.
हां, लग्नाचा सुरुवात पहिल्यांदाच. मग तिने सांगितलं माझ्या मैत्रिणीला मी पाठवते, तर त्यांना काही प्रॉब्लेम येऊ नको देऊ, तू सगळं हे कर.
हां. हां, हां. हां. हां.
मग मी ते त्यावेळेला हा माझा छोटा कॅमेरा, ह्या कॅमेऱ्यावरती मी ते त्या वर्षी पहिली ऑर्डर केली.
हां, हां, हां. हं. आजपर्यंत जपून ठेवला तुम्ही हा कॅमेरा?
असं आहे. हो, आजपर्यंत आठवण म्हणून मी जपून ठेवला हा कॅमेरा.
हां. आता याचा यूज होतो का काय?
आता नाही, आता बंद आहे सध्या तो.
हां, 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 हां. काय आहे, कुठला आहे कॅमेरा आहे नेमका?
आता बरेच. हा याचा निकॉनचाच आहे.
निकॉनचा.
हो.
हां. कितीला बसला होता त्यावेळेस साधारण?
त्यावेळेला 8,000च आहे तो.
हां, हां, हां.
त्यावेळेला 8,000ला बसलेला.
हां.
मग त्याच्यावरती मी पहिली ऑर्डर केली.
हां.
पण मला त्यावेळेला असं वाटत होतं, आपण हे फोटोग्राफी करतोय खरं, पण आता हे जेंट्स आणि लेडीज, तर सगळे जेंट्स, आपण कुठेही लग्नामध्ये वगैरे गेलो तर सगळे जेंट्सच असतात फोटोग्राफर आणि एकही म्हणजे महिला दिसत नव्हती.
हां. हं. हां. हां, हां.
मला असं वाटायचं मी या क्षेत्रामध्ये उडी मारली पण मला सक्सेस कितीपत मिळतोय.
हां. हां, हां. हां, हां, हां.
मला असं वाटत नव्हतं का बाबा हे रिस्पॉन्स किती मिळतोय.
हां, हां. बरोबर.
पण मी जेव्हा सुरुवात केली, पाडव्याच्या दिवशी हा कॅमेरा घेतला मी आणि गावामध्ये बोर्ड वगैरे लावला दुकानामध्ये, आकांक्षा फोटो स्टुडिओ.
हं. हं, हं. हां, हां. आकांक्षा मुलीचं नाव दिलं तुम्ही.
हो, आकांक्षा माझ्या मुलीचं नाव आहे.
हां, हां, हां.
तर आकांक्षा फोटो स्टुडिओचा बोर्ड जेव्हा लागला तेव्हा लोकांना पण थोडं कौतुक वाटलं ना की बाबा हा लेडीज याच्यामध्ये ह्या क्षेत्रामध्ये उतरली.
हां. हां, हां, हां. बरोबर.
पण मग ते माझ्याकडं त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला गावातल्या लोकांनी, बाहेरची लोक माझ्याकडं फोटो काढायला यायला लागले, पासपोर्ट वगैरे.
हां, हां. हां, हां.
नंतर त्यांना आम्ही थोडं थोडं माझ्या मिस्टरांनी सांगितलं की बाबा आम्ही लग्नाच्या ऑर्डर वगैरे पण करतो.
हं. हां, हां, हां.
मग ते ते मग आम्हाला लग्नाच्या ऑर्डर पण द्यायला लागले.
हां.
म्हणजे पहिल्या पहिल्या वर्षी मी ह्या छोट्या कॅमेऱ्यावरती 8 ते 10 ऑर्डर केल्या.
हं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग जी सुरुवात झाली, मला पण थोडंसं हे वाटायला ना, उत्साह वाटायला लागला का आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळतोय, आपण काही म्हणजे मागं हटायचं नाही.
बरोबर. उत्साह वाटायला. बरोबर. हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर मग पुढच्या दुसऱ्या वर्षी मी मोठा कॅमेरा घेतला मग मुंबईला याच्यामध्ये.
हं. हां, हां. हां, हां. तो कोणता होता नेमका?
जो मोठा कॅमेरा घेतला तो?
मोठा कॅमेरा तो निकॉन 3000चा घेतला.
हां, तो कितीला गेला होता त्या काळात?
हो. तो 35,000ला घेतला त्यावेळेला.
हां, हां, हां. म्हणजे तुम्हाला ह्या कॅमेऱ्याने बऱ्यापैकी पैसे मिळवून दिले आणि त्याचा कुटुंबाला सुद्धा तुम्हाला हातभार लागला असेल.
हो, हो, हो. कुटुंबाला कुटुंबाला उपयोग म्हणजे असं झाला का ह्या कॅमेऱ्या किंवा फोटोग्राफीच्या याच्यामुळंच आज माझ्या कुटुंबाला एवढा आधार मिळाला.
हां, हां. हां.
आमची परिस्थिती नसताना मी आज मुलीला रशियाला पाठवू शकले.
हां, हां.
MBBS करू शकली मुलगी आणि आज ती म्हणजे चांगल्या याच्यावरती नायरमध्ये MD करते याच्या भूलतज्ञ म्हणून.
हां, हां. हं. अरे! म्हणजे ह्या व्यवसायाने तुम्हाला तुमच्या कुटुंबाला खूप मोठा आधार मिळाला.
हो. पुढे नेलं. हो. हो, हो, हो. कुटुंबाला आधार.
हे सगळं आपण जाणून घेऊयात, पण मला उत्कंठा आहे का तुम्ही तालुक्यातले इतर नावाजलेले फोटोग्राफर जेंट्स असतील, त्यांचाही तुम्हाला सपोर्ट कधी झाला असेल काय ऑर्डरमध्ये, तर तो कसा होता?
हो, हो. हो.
कोणते नावाजलेले फोटोग्राफर त्या काळात होते आपल्या परिसरामधले?
मी जेव्हा याच्यामध्ये आले त्यावेळेला काजळे काका होते, गोपी काका होते, नंतर परत सुमित फोटो स्टुडिओवाले चकवे होते.
हां. हं, हं, हं. हां. हां, हां, हां. हां, हां.
नंतर बरेच असे फोटोग्राफर होते माझ्याकडं, माझ्याबरोबर.
हां, हां. हां.
पण प्रत्येक वेळी समजा आम्ही एकत्र ऑर्डरला वगैरे ग्रुपला असलो तरी प्रत्येकाने म्हणजे प्रत्येक वेळी म्हणजे मला असं मदतच केली.
हां, हां. मदतच केली. आणि जसं की मी आता भिंतीवर पाहिलं, जुन्नर तालुका फोटोग्राफर असोसिएशन, तुम्ही त्या सदस्य पण झालात, ते कसं झालं?
आम्ही प्रत्येक वेळी. हो. असोसिएशन. हो. ते म्हणजे आमची असोसिएशन तयार झाली.
हां, हां.
असोसिएशन झाल्यानंतर मग त्यांनी मला हे केलं की बाबा मॅडम तुम्ही पण यायला पाहिजे आमच्यामध्ये.
हं, हं.
मग ते हो, मी जवळजवळ आमच्या पूर्ण असोसिएशनचे जवळजवळ 200 सभासद आहेत.
तुम्ही पहिल्या महिला असाल कदाचित सभासद फोटोग्राफर.
त्याच्यामध्ये मी एकटीच लेडीज.
हां, हां.
हो, आणि ते बाकी सगळे मला ओळखतात आणि मी पण बऱ्याच जणांना ओळखते असं.
हां. हां, हां.
आणि प्रत्येक वेळा त्यांचा पण रिस्पॉन्स मला कधीच हे नाही, म्हणजे छान आहे असं कधी गेलं का, म्हणजे मला सगळे पाहतात ना, त्यामुळं कुठे मी एकटी जरी गेले कुठल्या गावाला वगैरे तरी ते मला हा पवार मॅडम आहेत बरं का, ते स्वतःहून ओळख देतात.
फोटोग्राफीने तुम्हाला ओळख दिली. हं. हां, हां. हां, हां. हां. हां, हां. हं, हं. हां, हां.
मॅडम आम्ही म्हणजे मी इथले फोटोग्राफर आहे, तिथले फोटोग्राफर आहे असं, तुम्ही आपल्या असोसिएशनमध्ये.
हां, हां.
पण ते जवळजवळ 180 ते 200 आहेत ना, आणि मी एकटीच त्या यांच्या याच्यामध्ये.
हं, हं. आज काही मुली ह्या क्षेत्रात करिअर करताना दिसतात का? तुमच्या संघटनेत आहेत का काय अजून मुली?
हो, आहेत ना.
आता किती मुली अंदाजे?
संघटनेत म्हणजे ज्योती गडकर म्हणून नारायणगावमध्ये एक करते आणि माझी मैत्रीण जी होती तिचं पण नाव ज्योतीच आहे, ज्योती मुंढे म्हणून.
हां, हां, हां. हां. हां, हां. हां.
पण आता तिचं लग्न झालं त्यामुळे तिने तो व्यवसाय बंद केला.
हां. नाही करत.
तिनेच मला शिकवलं, तीच माझा पहिला गुरु.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हो, तिनेच मला खरं व्यवसायाला लावलं.
हां, हां.
आणि
फोटोग्राफीत तुम्ही करिअर म्हणून आलात, लग्नाचे फोटो काढले असतील, पण पत्रकारितेमध्ये आम्ही नेहमी पाहतो का एका फोटोला किती किंमत असते.
हो, बरोबर.
एका फोटोत बऱ्याच गोष्टी येतात.
तुम्ही लग्नाची फोटोग्राफी करता करता इतर सुद्धा काही फोटो तुम्हाला आवडत असतील, म्हणजे तुम्ही एक आवडीने काढून ठेवले असतील जे, तर असे काही फोटो तुम्हाला काय आवडलं जुन्नरमध्ये फिरताना का ते आपल्या कॅमेऱ्यात कॅप्चर झाले पाहिजे, असे काही आहेत का क्षण असे तुम्ही कॅप्चर केलेले?
हो, आहेत ना. जुन्नरमध्ये गेल्यानंतर समजा जुन्नरमध्ये किंवा आपण कुठे फिरायला जातो तेव्हा कॅमेरा आपल्या बरोबरच असतो ना.
हां, हां, हां. हो, हो, हो.
आपल्याला एखादं फूल आवडलं त्याचं हे घेणार किंवा एखादं जे काही आपल्याला सौंदर्य वगैरे आवडलं त्याचं आपण हे घेणारच ना.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे आपली कला कुठेतरी हे करणारच ना.
आपण सह्याद्रीच्या रांगेत राहतो, शिवजन्मभूमीत राहतो, महाराजांचं जन्मस्थान आहे.
हो, बरोबर आहे.
कधी किल्ल्यावर गेला तुम्ही असे काही वेगळे फोटो काढायला?
हो, काढलेत ना किल्ल्यावरती वगैरे काढले.
हां. तुमचा आवडता फोटो कोणता? तुमच्या ह्या पूर्ण याच्यामध्ये एखादा फोटो कोणता जो सातत्याने तुम्हाला वाटतं पाहत बसावं, तुम्ही काढलेला?
शिवनेरी किल्ल्यावरच मी जिथं शिवरायांचा जन्म झाला ना, तो जो बाहेरून घेतला ना फोटो, तो खूप मला छान आवडला एकदम.
हां, हां, हां. हां. हां, हां.
तोच आवडतो मला एकदम जास्त.
हां, हां.
कारण आपण राहतो या भूमीमध्ये आणि तिथला एवढा मोठा थोर राजा होऊन गेला, तो पूर्ण जगालाच अभिमान आहे.
हां. हां, बरोबर. हां, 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 हां. जगाला वेगळा संदेश देतो.
आणि तिथला जो मी फोटो काढला ना तो मला खूप आवडतो, नेहमी पाहावा वाटतो तो असा.
हां, हां. हां, हां. आपण ज्या गावात राहतो, पारुंडे गाव आहे, त्या गावामध्ये जे काही मंदिर आहे, तर इथले सुद्धा काही फोटो तुम्ही काढले असतील?
हो. हो, भरपूर काढले.
हं, हं.
तिथं मंदिराचे फोटो काढले. आमच्याकडे जे साधू वगैरे येतात ते साधूंचे म्हणजे हे बाबा आहे जे आमचे, त्यांचे काही कुंभ आपलं हे आत इतर टायमाला जे येतात भेटी द्यायला मंदिराला वगैरे, त्यावेळेला ते मला अगोदर सांगतात का आपल्याला इकडे फोटो वगैरे काढायचे आहेत.
हं, हं. हं, हं. हां, हां. हां. हां, हां. हं, हं. हं.
किंवा मग ते कावड झुंड आता 2 वर्षापासून चालू केली निमदरी ते याच्यामध्ये मग फोटोग्राफीला मीच असते किंवा शूटिंग वगैरे मीच करते.
हां, हां. हो. हो, हो. हां. हां, हां, हां. हां, हां.
शूटिंगचा पण माझ्याकडं कॅमेरा आहे,
हां, हां.
फोटो आणि शूटिंग.
हां, हां.
तर मग जर 2 ऑर्डर आल्या तर मग मी दुसरा फोटोग्राफर म्हणून घेते आणि मी शूटिंगचं काम करते असं.
हं. हं. बरं, बरं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय लोकं असतील, तुमच्या गावात भेटी असतील वेगवेगळ्या, राजकीय कार्यक्रम असतील, असे पण फोटो तुम्ही कधी टिपले असतील, त्यात राजकीय कोणत्या कोणत्या नेत्यांचे फोटो तुम्ही टिपलेत?
हो, टिपले. राजकीयमध्ये म्हणजे आमचे पहिले सभापती दशरथराव पवार, त्यांनी मला भरपूर चान्स दिला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर त्यांच्या मुलीचं लग्न होतं बारामतीला, तिथं ह्या त्या ताई काय त्यांचं नाव?
हं, हं. हां, प्रतिभाताई.
नाही नाही,
अ, बारामतीचा कोणाचा नेमका?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई. हां, खासदार.
सुप्रियाताई. त्यावेळेला बारामतीला दशरथ पवारांच्या मुलीचं लग्न होतं, त्यांनी मला ऑर्डर दिली लग्नाची.
हं. हं, हं.
तिकडं एकत्र म्हणजे सगळं ग्रुपचं लग्न होतं.
हं.
त्यावेळेला सुप्रियाताईंनी एवढ्या फोटोग्राफरमध्ये मी एकटीच लेडीज होती, जवळजवळ 100 फोटोग्राफर असतील त्याच्यामध्ये मी एकटी.
हं. हं, हं. हां, हां, हां.
त्यांनी पाहिलं मला आणि त्यांच्या असं लक्षात आलं का अरे एवढ्यांमध्ये एकच लेडीज आहे.
हां. हां, हां.
त्यामुळे ते परत पुढे जाऊन परत पाठीमागं आल्या माझ्याकडं.
हां, हां.
मला म्हटलं, ताई तुम्ही एवढ्या फोटोग्राफरमध्ये तुम्ही एकट्याच फोटोग्राफी करता का? म्हटलं हो.
हां, हां.
मग ते सभापती दादा बोलले, ते आमचेच घरातले आहेत म्हणे, तिला सवय हे आहे म्हणजे फोटोग्राफीची, त्यामुळे ती फोटोग्राफीचा व्यवसाय आहे तिचा.
हं, हं. हां, हां. हां. हां, हां.
मग ते त्यांचे पण मी फोटो तेव्हा काढले.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये नेहमी हे राज्यकर्ते वगैरे भेट देतात.
हां, हां, हां.
अमोल कोल्हे दादा असतील किंवा अतुल बेनके दादा असतील, नंतर परत आपले जे हे येतात ना, त्यांचे प्रत्येकाचा चान्स मला मिळतो फोटो काढायला गावात.
हां. हां. हां, इतर राजकीय लोक आहेत. हां, कारण गावात तुम्ही एकमेव फोटोग्राफर आहात.
हो, मी एकटेच, त्यामुळे ते अगोदरच सांगतात का बाबा येणार आहेत, आपल्याला फोटोग्राफी करायची.
हां, हां. हां. गाव सोडून तुम्ही एखादी ऑर्डर किती लांब केली तालुक्याच्या किंवा राज्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी, जिल्हा सोडून?
जिल्हा सोडून, तसं जिल्हा सोडून मी बऱ्याच ठिकाणी गेले. इकडं साताऱ्याला वगैरे पण गेले होते.
हां. हां, हां, हां.
म्हणजे तेव्हा लग्नाचा नव्हता पण साखरपुड्याचा कार्यक्रम होता, तेव्हा साताऱ्याला केले.
हां. हां, हां, हां. हां.
आणि इथं पण मी इकडं घाटघर म्हणून आहे ना, घाटघरपासून इकडं याच्या भीमाशंकरपर्यंत, तिकडं पण असं स्कूटीवरती वगैरे जाऊन मोठा कॅमेरा याच्या पाठीमागं बांधून, कधी कधी एवढ्या याच्यामध्ये एकदा असं झालं का लग्न होतं याला वडजला, पण ती पार्टी होती घाटघरची आणि त्यावर रस्ते वगैरे खूप खराब होते.
हां, हां. हां, हां. हां, हां. हं. हं. हां. हां. बरोबर.
आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही सकाळी तिथं यायला पाहिजे.
हां, हां.
म्हटलं चालेल. तर मग मी इथून 5:30ला निघाले, बरोबर 2 तास लागले मला तिथं जायला.
हां. हं, हं.
पण रस्ते एवढे खराब, असे दगडगोटे वगैरे हो रस्त्याने होते आणि मोठा कॅमेरा शूटिंगचा पाठीमागं बांधलेला होता, तर तो 2 वेळा सुटला माझ्याकडून चावणच्या तिथं असं सुटायचं.
दगडगोटे होते खूप मोठाले. हं. अरे बापरे! आणि तुम्ही एकट्याच प्रवास करायच्या गाडीवर?
मी एकटेच हो, पाठीमागं कॅमेरा आणि पुढे मी.
हां, हां, हां. हां.
2 तास लागले. ते नवरदेवाला काय वाटलं, हे काय आता येत नाहीत, चला.
आणि त्या काळात फोन वगैरे काय सुविधा नसतील?
फोन वगैरे एवढी सुविधा नव्हती.
हां, हां.
तर मग त्यांनी असं आवरलं, म्हटलं आता चला आपणच जायला पाहिजे, हे काही येत नाहीत.
हां. हां, हां.
पण नवरदेव जेव्हा गाडीत बसून त्यांची गाडी हलली आणि मी नेमकी तिथं गेले, मग त्यांना खूप आनंद झाला.
हां. हां. हां, हां.
त्यांना म्हटलं मी येणार, शब्द दिला ना तुम्हाला, मी येणार म्हणजे येणार.
हां.
मग परत नवरदेवाला खाली घेतलं, त्यांचे तिथले जे काही फोटो असतील ते फोटो घेतले आणि परत मग वडजला आले.
हां, हां. हं. हं, हं, हं.
म्हणजे इथं लग्नाचा कार्यक्रम होता त्यांचा वडज.
हां, म्हणजे असे काय अनुभव वेगवेगळे आले.
असे पण अनुभव आहेत.
हां.
आणि इकडं भीमाशंकरच्या तिथं पोखरीपर्यंत मी गेलेली असं म्हणजे शूटिंग फोटोसाठी असं.
हां, हां, हां. अ, हां, हां, हां. तुमच्या आयुष्यातलं कॅमेराचं, फोटोचं काय महत्त्व आहे? म्हणजे आज तुम्ही 50 पार केल्यानंतर सुद्धा ह्या फोटोग्राफीने किंवा ह्या कॅमेऱ्याने तुमच्या लाईफमध्ये काय बदलाव केला किंवा काय चेंजेस केलेत नेमके?
लाईफमध्ये माझा असं म्हणजे असं बदलाव असा झाला का मला एक माझी इमेज तयार झाली, बरोबर ना.
हं. हं, हं.
फोटोग्राफर बरेच जण म्हणतात एवढ्या याच्यामध्ये एकच फोटोग्राफर आहे, जुन्नर तालुक्यामध्ये एक लेडीज फोटोग्राफर आहे, बरेचसे मला ओळखतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि बाहेर जरी मी असं याच्यामध्ये गेले एखाद्याच्या लग्नाच्या कार्यक्रमाला वगैरे, तरी ते म्हणणार ताई तुम्हाला आम्ही कुठेतरी पाहिलंय.
हं, हं. हां, हां. हां, हां.
मग मी म्हणणार हा मी फोटो वगैरे काढत असते, त्यामुळं मला तुम्ही कुठेतरी स्टेजवर पाहिलं असणार.
हां, हां. हां, हां, हां.
त्याच्यामुळं माझी एक इमेज तयार झाली ना का बाबा हा फोटोग्राफर या ताई आहेत असं.
बरोबर. हां, हां. आता तुमचं जे काही त्रिकोणी कुटुंब आहे, म्हणजे तुम्ही, तुमची मुलगी, तुमचे मिस्टर, या फोटोग्राफी व्यवसायामुळं तुमच्या मुलीला किंवा तुमच्या मिस्टरांना पण एक वेगळी ओळख असेल का बा? तर असा काही अनुभव आहे का कधी? म्हणजे तुमची मुलगी पण सांगते मम्मी मला तुझा अभिमान आहे, किंवा मिस्टर पण सांगतात का अभिमान आहे, असे कधी प्रसंग आले का काही?
हो, बरेच वेळेला. आता कसं आहे, मुलीला तिकडं शाळेला आपलं सॉरी मुलीला जेव्हा रशियाला पाठवलं त्यावेळेला माझ्या मिस्टरांची एवढी साथ मिळाली मला का बाबा ते प्रत्येकांना सांगायचे, जेंट्स तर भरपूर आहेत फोटोग्राफर, पण एकदा तुम्ही लेडीजला चान्स द्या, लेडीज थोडंसं काही जेंट्सपेक्षा वेगळं करून दाखवेल तुमच्या अल्बममध्ये.
हं. हां. हं. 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 हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर मग ते लोकांनी पण मानलं आणि म्हणे माझी मुलगी रशियाला गेली, माझी म्हणजे आम्हाला जर तुम्ही ऑर्डर दिली तर हा, तर त्यानिमित्ताने तुमचा हातभार थोडासा माझ्या मुलीच्या शिक्षणाला लागू शकतो.
हं. तर माझ्या मुलीच्या शिक्षणाला हातभार लागेल. हां, हां.
हे बऱ्याच जणांच्या लक्षात आलं आणि मला ऑर्डर भरपूर मिळत गेल्या.
हां. मिळत गेल्या. अच्छा.
हो, त्यामुळं मला एवढा म्हणजे तिच्या शिक्षणासाठी खास मला उपयोग झाला म्हणजे, आणि मिस्टरांची भरपूर साथ मिळाली मला असं.
हां, हां, हां. हां. हं, हं. आपण ही मुलाखत संपवताना माझा शेवटचा प्रश्न आहे. आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या क्षेत्रात करिअर केलं. समाजातल्या अगदी गृहिणी ते विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना तुम्ही या निमित्ताने काय सल्ला द्याल? तुमच्या कामावरती किती प्रेम केलं पाहिजे किंवा हे काम किती मनापासून केलं पाहिजे? प्रत्येक क्षेत्रात अपडाऊन असतं. ह्या क्षेत्रात सुद्धा आता आपण जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये मोबाईल आले, त्याच्यामुळं कॅमेराची थोडी क्रेज कमी झाली.
भरपूर त्रास आहे. हो.
तरी पण या टिकून राहण्यासाठी तुम्हाला काय स्ट्रगल होतं आणि इतर महिलांना काय तुम्ही संदेश द्याल?
आता हे याच्यामध्ये जागतिक महिला दिनाच्या याच्यामुळं कुठल्याही महिलेने आपल्याला स्वतःला कमी समजू नये.
हं, हं.
म्हणजे कुठल्याही क्षेत्रात ज्या महिलेला ज्याची आवड आहे त्या महिलेने त्यांच्या क्षेत्रामध्ये अवश्य पुढे जावं आणि त्यांच्या घरातल्या लोकांनी पण त्यांना साथ दिली पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
असं म्हणजे जर त्या महिलेला घरातल्या लोकांची साथ असेल तर ती महिला नक्कीच पुढे जाते. म्हणजे कुठल्याही क्षेत्रात असू द्या.
हं.
आज माझ्या घरातल्या लोकांची मला साथ होती, त्यामुळं आज मी एवढ्या वरती याच्यामध्ये मी म्हणजे उड्डाण घेऊ शकले असं.
हं, हं, हं. आणि त्याचा तुमच्या कुटुंबाला पण हातभार लागला.
हो, फायदा तर होतच. पण असं प्रत्येक महिलेला माझं सांगणं आहे का तुम्हाला जी ज्याच्यामध्ये आवड आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्रगती करत राहा.
हं. हं.
तुमच्या लोकांचं जरी म्हणजे घरातल्या लोकांचं तुम्हाला थोडंसं विरोध जरी असेल, ते थोडे दिवस करतील विरोध, पण त्यांना त्याचं महत्त्व पटल्यानंतर ते स्वतःहूनच म्हणतील ना, हा चांगले, करू द्या करू द्या असं.
हं, हं. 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 हां. बरोबर. हं. नक्कीच. तर धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. प्रेक्षक मित्रांनो, आपल्याला एकच सांगावं लागेल, क्षेत्र कोणतंही असू तिथं कमीपणा न मानता त्या क्षेत्राला न्याय देण्याचा प्रत्येकजण काम करत असतो. पण महिला ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आज पुढे जाताना आपण पाहतोय. आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचा प्रवास जाणून घेतला. पण मी एक स्वतः पत्रकार असल्याने पत्रकारितेमध्ये फोटोग्राफरचं किंवा व्हिडिओ जर्नलिस्टचं किती किंमत असते हे माझ्यासारख्या एका पत्रकाराला माहिती, कारण आज आम्ही पत्रकारितेमध्ये एका फोटोला किंवा एका व्हिडिओला जी किंमत असते त्या एका पत्रकारापेक्षा खूप मोठी असते. आणि अशा क्षेत्रामध्ये एक महिला भगिनी काम करताना दिसते. नक्कीच या महिला दिनाच्या निमित्ताने या ताईंना एक सॅल्यूट देऊया आणि महिला दिनाच्या निमित्ताने आपण अशाच काही महिलांचा प्रवास आपल्यासोबत जाणून सुद्धा घेणार आहोत. धन्यवाद.